पीडिता कोणाकोणाकडे जाऊ शकते? लोकांना माहित आहे फक्त पोलीस नाही. महिलांवरचे जे विविध अत्याचार आहेत, या अत्याचारांच्या संबंधामध्ये पीडितेला सहाय्य करणे. सगळ्यात जास्त बोकाळलेला सध्या म्हणजे कौटुंबिक हिंसाचार. नवरा गेल्याबरोबर सगळी इस्टेट डायरेक्ट मुलगा आणि सुनेच्या हातात येते.
महिलांवरच्या अत्याचाराची कुठलीही घटना घडली की सुरुवातीलाच महिला आयोगावर आक्षेप नोंदवला जातो. अनेकदा त्या पद्धतीची डिमांडही केली जाते. पण मुळात महिला आयोग कशा पद्धतीनं काम करतं, महिला आयोगाचे काय काय लिमिटेशन्स आहे, या सगळ्याबद्दल आपल्याला अतिशय कमी माहिती असते. पण महिला आयोगाचे लिमिटेशन्स जरी असले तरी कुठे कुठे महिला आयोग मदत करू शकतो या सगळ्याचीच माहिती आज आपण घेणार आहोत. आणि त्याचसाठी आपण निमंत्रित केलेलं आहे डॉक्टर आशा मिरगे यांना. या महिला आयोगाच्या सदस्या म्हणून त्यांनी अनेक वर्ष काम तर पाहिलेलंच आहे, पण अनेक महिलांना सक्षमीकरणाचं कामही त्यांनी केलेलं आहे. त्यामुळे महिलांशी अतिशय जवळचा संवाद त्यांचा आहे. चला तर मग जाणून घेऊया महिला आयोग म्हणजे नक्की काय.
नमस्कार, मी डॉक्टर आशा मिरगे. आता ज्या पद्धतीचं हगवणे केस नंतर सगळीकडं रान उठलेलं आहे, हुंडा, हुंडाबळी, राजकीय दहशतवादी and so on and so on, इथपर्यंत की राज्य महिला आयोगावरचे ताशेरे आणि राज्य महिला आयोगाबद्दलचे समज आणि गैरसमज. मी माजी राज्य महिला आयोग सदस्य असल्यामुळे मला प्रकर्षानं वाटलं की यावर बोललं गेलं पाहिजे. खरोखर राज्य महिला आयोग म्हणजे काय, खरोखर राज्य महिला आयोगाच्या मर्यादा काय, खरोखर राज्य महिला आयोगाची ताकद आणि काय कार्यप्रणाली असली पाहिजे, आणि मग सध्याच्या राज्य महिला आयोग त्या याच्यावर कुठे उतरतं, या सगळ्या याच्यावर आपण बोललं पाहिजे असं मला प्रकर्षानं वाटलं, म्हणून मी आज आपल्याशी बोलायला आली आहे. तर राज्य महिला आयोगाची स्थापना 25 जानेवारी 1993 ला Maharashtra राज्य महिला आयोगाची स्थापना झाली. यामध्ये प्रथमतः ही एक स्वायत्त संस्था आहे. स्वायत्त संस्था म्हणजे काय, की त्याचा कोणी फारसा ऑफिसर नाही, डायरेक्ट केंद्र सरकार राज्य सरकारच्या अंतर्गत ते येतं. There is no another agency which is officer to them. स्वायत्त, स्वतःचे निर्णय स्वतः घेऊन समाजाच्या उपयोगासाठी, म्हणजे इथे महिलांच्या उपयोगासाठी कार्यान्वित करणारी संस्था म्हणजे स्वायत्त. प्लस ते संविधानिक संस्था आहे, म्हणजे कॉन्स्टिट्युशनली आपल्या घटनेमध्ये त्याला टिकमार्क किंवा त्याला हे मिळालेली आहे, परमिशन मिळालेली आहे. आता याची रचना कशी असते? याच्या रचनेमध्ये अशासकीय आणि शासकीय अशा दोन स्ट्रीम्स असतात. अशासकीयमध्ये एक अध्यक्ष जी महिला असते, स्पेसिफिकली या मधल्या आता 25 आणि 7 32 वर्षाच्या काळात सुरुवातीला जे तयार झालं होतं की ही महिला कायद्याचं ज्ञान असलेली असावी, ही महिला महिला क्षेत्रात किमान 15 वर्ष काम केलेली असावी, ही महिला कुठल्याही पॉलिटिकल किंवा सोशल म्हणजे जातीय अशा एखाद्या संस्थेची नसावी, त्यामुळे ती अनबयास ओपिनियन देऊ शकणार नाही, अशा पद्धतीचा एक नियम आहेच त्यात. पण हळूहळू हळू करत करत म्हणजे तिला लॉचं ज्ञान असावं हे जितकं पक्क होतं, तर आता मागच्या याच्यापर्यंत विजया रहाटकर होत्या, त्याच्या अगोदर सुशीबेन शहा होत्या, त्याच्या अगोदर निर्मला सामंत प्रभावळकर होत्या, ह्या लॉयर होत्या. परंतु आता या 2 टर्म झाले, ही अट सुद्धा थोडीशी शिथिल, कारण त्याचे अधिकार आहेत राज्यपालांकडे आणि सध्या राज्यपालच तर असो ती एक अध्यक्ष, त्यानंतर याच धर्तीवरच्या 6 अशासकीय सदस्या. आता यामध्ये तोही एक अलिखित नियम आहे की भौगोलिक दृष्टिकोनातून अख्ख्या Maharashtra भर यांचा वावर हवा. नुसतं मुंबईतल्या 5 आणि एखादी कुठंतरी मराठवाड्यातली विदर्भाला रिप्रेझेंटेशनच नाही असं असू नये, असा सुद्धा नियम आहे. त्यानंतर शासकीयमध्ये एक सदस्य सचिव IAS महिला अधिकारी असते, जिला अध्यक्षांइतकेच अधिकार असतात, आणि दुसरे शासकीय मेंबर म्हणजे पोलीस महासंचालक, Maharashtra राज्याचा पोलीसचा सगळ्यात मोठा अधिकारी, प्लस याच्या सल्लागार समितीमध्ये सरन्यायाधीश म्हणजे Maharashtra राज्याचा सगळ्यात मोठा ज्युडिशियरी पोस्ट शासकीय, इतके मेंबर्स यामध्ये असतात. सोबत निमंत्रित म्हणून महिला बालकल्याण विभागाचे मुख्य सचिव Maharashtra राज्य, बाल विभागाचे जे बाल हक्क आयोग आणि हे वेगळं येतं त्याच्यात जे काय अध्यक्ष किंवा मुख्य सचिव असतात यांना सुद्धा तुम्ही वेळोवेळी गरज पडेल तेव्हा निमंत्रित करून त्यांच्या सेवा घेऊ शकता, याचा राज्य महिला आयोगाला अधिकार आहे. ही झाली राज्य महिला आयोगाची रचना. राज्य महिला आयोगाला अधिकार कोणते आहेत? शक्तियां. सिव्हिल कोर्टाला जे अधिकार असतात ते सगळे अधिकार राज्य महिला आयोगाला, म्हणजे फक्त अध्यक्षांना नाही, फक्त सदस्य सचिवांना नाही, तर त्याच्या या शासकीय आणि अशासकीय सदस्यांना सुद्धा असतात, कर्मचाऱ्यांना नसतात. Maharashtra राज्य मंत्रिमंडळाने किंवा विधान त्या पूर्ण हाऊसने 39 कर्मचारी अधिकाऱ्यांची परमिशन किंवा मान्यता शासकीय ही दिलेली आहे. म्हणजे अध्यक्ष आणि सदस्य सचिव या दोन्ही महिलांचं ऑफिस हे 39 कर्मचाऱ्यांचं मिळून बनलेलं आहे, ज्यात काही लीगल ॲडवायझर, काही समुपदेशक, अकाउंटंट, काही फील्ड वर्कर, काही क्लर्क, काही सेक्युरिटी आणि क्लास 4 असे क्लास 4, क्लास 3, क्लास 2 आणि क्लास 1 असे अधिकारी पूर्ण 39 कर्मचाऱ्यांचे आहेत. माझ्या माहितीप्रमाणे माझ्या काळामध्ये म्हणजे जेव्हा मी राज्य महिला आयोगाला होते तर 37 लोक भरलेले होते कर्मचारी. आताची ती संख्या संपूर्ण 39 आहे असं मी ऐकलं, लिखित स्वरूपात माझ्याकडे नाही. आता सिव्हिल कोर्टाचे अधिकार आहेत म्हणजे काय, तर या राज्य महिला आयोगाच्या सदस्यांना म्हणजे मुळात राज्य महिला आयोगालाच अभियोजन, अभियोजनाचा अर्थ काय, एकमेकांना जोडून देणे, पीडिता आणि पीडितेला न्याय देणारी एजन्सी ती कोणती कोणती असते बरं? पीडिता कोणाकोणाकडे जाऊ शकते? लोकांना माहित आहे फक्त पोलीस नाही, पोलीस प्रशासन, महिला बालविकास, पालकमंत्री, गृहमंत्री या सगळ्या एजन्सीज ह्या महिलांना न्याय देणाऱ्या आहेत. इवन ज्युडिशियरी, न्यायालय. तर या महिला आयोगाला या कुठल्याही स्टेजला पीडितेला वाटत असेल मला न्याय मिळत नाहीये किंवा तिचे काही प्रश्न असतील तर ते घेऊन जर ती राज्य महिला आयोगाकडे आली तर त्यात इंटरफिअर करण्याचे अधिकार हे महिला आयोगाला मिळाले आहेत. आता हा जो तुमचा इंटरफिअर करणे म्हणजे काय, तर इंटरफिअर करणे या कुठल्याही स्टेजला पोलीस तक्रार केल्यापासून ते न्याय मिळेपर्यंत कागदपत्र बोलावणे, कागदपत्र मागून घेऊन कागदपत्र किंवा साक्षीदार यांची तपासणी करणे, एखाद्या साक्षीदारावर किंवा कागदपत्रांवर काही शंका असेल तर त्यांना महिला आयोगात बोलावून त्यांची सुनावणी घेणे, आयोगासमोर बोलावून. चुकून एखाद्या प्रकरणामध्ये असं वाटत असेल की स्पेशल इन्व्हेस्टिगेशन टीम बसवण्यात आली पाहिजे, SIT ची स्थापना करण्यात आली पाहिजे, तर त्या SIT साठी कुठल्याही राज्य किंवा केंद्रीय कर्मचाऱ्याची अधिकाऱ्याची नेमणूक करण्याचे अधिकार सुद्धा राज्य महिला आयोगाला आहेत. अर्थात त्याची त्या त्या अधिकाऱ्यांकडून पूर्व परवानगी घेणे हे गरजेचं आहे की तुमच्या अधीनस्थ या कर्मचाऱ्याची नेमणूक आम्ही SIT ला करतोय. तर ते अधिकारी नाही म्हणत नाही, कारण तो अधिकार हा राज्य महिला आयोगाला दिलेला आहे. More over crime against women, महिलांवरचे जे विविध अत्याचार आहेत, या अत्याचारांच्या संबंधामध्ये पीडितेला सहाय्य करणे म्हणजे कोणती पीडिता, कुठले अत्याचार आहेत महिलांच्या विरोधातले, तर सगळ्यात जास्त बोकाळलेला सध्या म्हणजे कौटुंबिक हिंसाचार, लैंगिक हिंसाचार, लैंगिक अत्याचार, कामाच्या ठिकाणी सेक्शुअल हॅरॅसमेंट, कामाच्या ठिकाणी हॅरॅसमेंट, एकतर्फी प्रेमातून हिंसा, त्यामधूनच ऍसिड अटॅक, विधवा वारसा हक्क, घटस्फोटिता 125 मध्ये किंवा खावटीमध्ये तिला तिचा अधिकार मिळणे, पोक्सो, सायबर क्राईम, हुंडाबळी, या मोलेस्टेशन, चिडीमारी किंवा इव्ह टीजिंग, या सगळ्या महिलांच्या विरोधातल्या कायद्यांमध्ये, इव्हन सिनियर सिटीजन्स ऍक्ट, कारण आजकाल सिनियर महिलांवरचा अत्याचार खूप वाढला आहे. हिंदू विवाह कायद्याप्रमाणे पुरुष हा 5-7 वर्ष मोठा असतो, त्याची महिलेच्या 5-7 वर्ष आधी डेथ होते आणि मग जी घरात मालकीण म्हणून वावरली असते, नवरा गेल्याबरोबर सगळी इस्टेट डायरेक्ट मुलगा आणि सुनेच्या हातात येते आणि हिला नोकरानी किंवा नुकताच जो महेश मांजरेकरांचा पिक्चर आहे असं जुन्या फर्निचरचं रूप येतं आणि मग तिची मानसिकता, तिचं आरोग्य, तिचं खाणं पिणं, तिची भावनिकता याकडे कोणाचंही लक्ष लागत नाही आणि मग तिच्या लव्ह आणि केअरिंग आणि शेअरिंगसाठी तिला कधी कधी कायद्याचा आधार घ्यावा लागतो, जो सिनियर सिटीजन्स ऍक्ट 2013 मध्ये आपल्या इंडियन पिनल कोडमध्ये ऍड केला गेले. तर या पीडितांना, क्राईम अगेन्स्ट वुमेनवाल्या पीडितांना मदत करायची म्हणजे काय करायचं बरं? तर मला तुम्हाला आवर्जून सांगावंसं वाटतं की तक्रार दाखल केलेपासून तर न्याय मिळेपर्यंत ज्या सगळ्या पायऱ्या, म्हणजे तक्रार दाखल करणे, तिला मारहाण झाली असेल, मानसिकरित्या ती ऑप्रेस्ड असेल, डिप्रेशनमध्ये असेल, तर तिला वैद्यकीय मदत, डॉक्टर किंवा मानसोपचार तज्ञाची मदत मिळवून देणे. ती कन्फ्युज असेल, केस करू का नाही करू, घर सोडू का नाही सोडू, माहेरी जाऊ का नाही जाऊ, या प्रश्नांची तिला उत्तरं मिळवून देण्यासाठी तिला रितसर प्रॉपर सिस्टमॅटिक समुपदेशन करणे. त्यानंतर विधी सेवा प्राधिकरण मधून तिला कायदेशीर मदत मिळवून देणे.
कदाचित माहेरी ती welcome नसेल तर तिला शासकीय तात्पुरता निवारा धुंडून देणे. जेव्हा आपण पोलीसमध्ये केस दाखल करतो, चार्जशीट दाखल होण्यामध्ये जो आयो असतो त्यांचं सहकार्य घेऊन प्रॉपर चार्जशीट दाखल करणे, कोर्टामध्ये विधी सेवा प्राधिकरण मधून घेतलेल्या निःशुल्क वकिलाकडून ती केस लढवून घेणे आणि त्या कोर्टात त्याचा निकाल लागल्यावर जो निकाल कोर्टाने दिलेला आहे त्याच्या अंमलबजावणी करता. उदाहरणार्थ कौटुंबिक हिंसाचारमध्ये कधीतरी कोर्ट सांगतं की जे तिचं राहतं घर आहे त्यातल्याच 2 खोल्या तिला द्या. खरंच तुम्हाला वाटतं ते तितकं सोपं आहे पीडितेला? त्या खोल्यांचा ताबा तिला आणि तिच्या कस्टोडियन म्हणून असलेल्या तिच्या मुलांना मिळवून देण्यासाठी आपल्याला कधी पोलिसांची, कधी NGOची, कधी त्यांच्या नातेवाईकांची, कधी मध्यस्थांची मदत घ्यावी लागते. तर ती घेऊन त्या कोर्टाच्या निकालाची अंमलबजावणी करणे आणि कधीतरी जर सगळं झाल्यानंतर तिचं रिहॅबिलिटेशन, पुनर्वसन करायचं असेल, कुठेतरी छोटी मोठी नोकरी, कुठेतरी नवऱ्याने एलिमनी म्हणून दिलेला आहे त्यातून छोटा मोठा धंदा. उदाहरणार्थ आजकाल शहरांमध्ये, गावागावांमध्ये घरगुती मेस खूप चालतात. पैसा मिळाला की मी त्या पोरींना म्हणते तुला स्वयंपाक येतो ना, काही येत नाही तरी बस 10 डब्यांची मेस लावली की तुमच्या 2-3 लोकांचं जेवण निघतं. कधीतरी थोडीशी शिकलेली असेल, तिला हिशोब टिशोब येत असेल, पैसे भर जे मिळाले ते लोन काढ, 1 2 3 ऑटो टॅक्सी सेंटर चालू कर. सकाळी दिवस निघाला की ते भाड्याने देऊन द्यायचं, संध्याकाळी त्याचं भाडं घ्यायचं, त्यात आपलं भागतं. 300 रुपये रोजानी ऑटो जातो, 2500 रुपये रोजानी बस आपल्या गाड्या जातात. त्या महिलेचं स्वतः आणि तिची जी काय 2-3 लेकरं असतील, एक असेल, त्यांचं व्यवस्थितपणे उदरभरण होतं एवढं तिला रिहॅबिलिटेट करून देणं, याच्या कामामध्ये सुद्धा महिला आयोग, त्यांचे समुपदेशक हे काम करतात. या महिला आयोगाचे स्वतःचे सुद्धा 298 समुपदेशन केंद्र आहे.